नमस्कार, मी जयश्री, तुमचं माझं या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही छान प्रतिसाद दिला, म्हणजे मी जे बाजरीचा पापडचा व्हिडिओ शेअर केला त्याला खूप छान प्रतिसाद आला. तर असंच छान छान प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मोठं मोठं बनवा. तर आज मी रेसिपी शेअर करणार आहे. नूडल्स मी बनवते, खूप दिवसांपासून नूडल्स बनवायचे होते, अख्खा हिवाळा गेला पण मुलांना काही नूडल्स बनवून झाले नाही. तर म्हटलं चला आता घरामध्ये सामान अवेलेबल आहे तर बनवून घेऊ. तर चला पटकन प्रोसेस दाखवते. सगळी तयारी तर मी केलेली आहे आधी. हे बघा, सगळं मी कापून ठेवलं व्यवस्थित. तर तुम्ही म्हणणार की कांद्याची पात नाही घेतलीत का, तर कांद्याची पात नाही आहे म्हणून मग छोटासा कांदा कापून घेतलाय. त्याच्यानंतर मी घेतलंय शिमला मिरची, गाजर आणि पत्ताकोबी. त्याच्यानंतर नूडल्स मी वाफवून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यांना मिक्स केलंय, म्हणजे ते एकमेकांना चिपकणार नाही. आणि त्यासोबतच हे अद्रक लसूणची पेस्ट, सोया सॉस आहे, त्याच्यानंतर शेजवान चटणी आणि चिली सॉस. तर चायनीज म्हटलं की मुलांच्या आवडीचा विषय. तर जसं मी बनवायला घेतलं तसं दोघंही किचनमध्ये गडबड गडबड करत होती. आणि हे जे नूडल्स आहे तर ते असेच खात आहेत आणि ते मी छान असे जास्तीचे वाफवून घेते, म्हणजे जेणेकरून चावलं आहे ना की ते पटकन म्हणजे पचायला सोपे जातील. मुलं आहेत त्याच्यामुळे कसं पोट पण दुखू शकतं, म्हणून घरचे नूडल्स खूप छान बनतात आणि नक्कीच एकदा तुम्ही बनवून बघा. तर हे जे नूडल्स आहेत तर ते खूप असे लंबे लंबे त्याचे धागे असतात. तर मग त्यासाठी एक उपाय करणार आहे, कारण मुलं जास्त चावत नाही आणि असंच खातात, म्हणून मग मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर चला आता आधी सेटअप करून घेते, मोबाईल कुठे ठेवायचे काय, तर मग चला रेसिपी शेअर करते.
थोडंसं तेल टाकलं यामध्ये, तर तेल तापून घेतलंय आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रथम मी कांदा घालते. कांदा यासाठी घालते की याच्यामध्ये थोडासा कांद्याचा वास येईल म्हणून, आणि तो एकदम छान फ्राय झाला की एकदम मिक्स होऊन जातो, वाटत पण नाही की यामध्ये कांदा घातलाय. त्याच्यानंतर मी आता अद्रक लसूणची पेस्ट घालते. तर ही एवढी पेस्ट पूर्ण नाही घालणार, थोडीच घालणार आहे. सुरुवातीला आधी लसूण आणि अद्रकची पेस्ट घालतात, पण मग मी पाणी वाटून केलेलं आहे थोडंसं, मग ते पातळ झालं ना एकदम उडतं, म्हणून मग कांदा घातल्यावरती घातले मी. आणि या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीये, अर्धा कचवटच ठेवायचे.
यामध्ये स्टेप बाय स्टेप आपल्याला व्हेजिटेबल घालायचे आता. तर सर्वात प्रथम मी यामध्ये आता शिमला मिरची आणि गाजर घालणार आहे, जेणेकरून ते लवकर वाफेल. आणि थोडं थोडं मीठ घालणार आहे आणि चवीनुसार आपल्याला नंतर मीठ कमीच घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण भाज्यांमध्ये मीठ घातलेलं होतं म्हणून. आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला अर्धा कचवटच शिजवायच्या असतात, एकदम जास्त शिजवलेलं हे चालत नाही. पण मग कसं आहे, आपण एवढं अर्धा कचवट पण खाऊ नाही शकत, तर मग मी थोडेफार तर शिजवलेच आहे.
थोडंसं मीठ टाकून हे वाफवून घ्यायचंय मला. थोडंसं मीठ घालते यात. यात आपण मीठ घातलेलं आहे. आता हाय फ्लेमवरती याला 2 मिनिटांसाठी आपण वाफवून घेऊ. तर मी एक कात्री घेतली, तर काय करणार आहे, हे जे नूडल्स आहे ते मी कापून घेते, कारण ते शिजवताना एकदम मी तोडले नव्हते, कारण ते तुटायतही नाही आणि भुगा होतो मग त्याचा. मग मी आता हे कापून घेते, कारण खाताना आपल्याला सोपं जाईल आणि एकदम आपल्याला काही असं लोमतं खायला काही आवडत नाही आमच्या घरी. मुलांना आवडतं पण ते व्यवस्थित चावलं जात नाही, म्हणून मग मी आता काय करते, कापून घेते. अशा प्रकारे कापून घेतल्यावरती याचे छान तुकडे तुकडे होतात आणि नूडल्स छान खाल्ले जातात. चमच्यामध्ये घेऊन सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि आपल्याला मग खायला नंतर मग खूप त्रास होतो आणि चावताना पण म्हणजे एकदम चावलं नाही जात, मुलं अर्धवट खातात तसंच गिळतात. आणि मी नूडल्स जे आहे ना थोडेसे जास्त शिजवून घेते. बघा आता हे किती छान झाले बघा, कापल्यानंतर एकदम तुकडे तुकडे झाले याचे. तर मी दरवेळेस असेच करून घेते. तर 2 मिनिटं झालेली आहेत, आता हे शिजून झालंय. तर याच्यामध्ये पत्ताकोबी घालून घेते. आता यामध्ये आधी थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि मी फक्त आता पत्ताकोबीला लागेल एवढंच मीठ घालते. आता आपण परत हे 2 मिनिटांसाठी वाफवायला ठेवून देऊ. हाय फ्लेम ठेवायचं आपल्याला. तर 1-2 मिनिटं झालेली आहे. तर 2 मिनिटं झाली आहे. आता बघा हे काढून घेते मी आणि पत्ताकोबी पण छान शिजली आहे, सगळ्या भाज्या एकदम छान शिजल्या आहे. तर यामध्ये मी आता टाकणार आहे चिली सॉस.
आता टाकणार आहे शेजवान चटणी, 2 चमचे घालते. त्यानंतर मी हे अंदाजेच टाकते सोया सॉस. सोया सॉस थोडं खारट असतो, तर मग टाकताना मीठ आणि सोया सॉस सुद्धा सांभाळून टाकावं लागतं. वाटलं तर तुम्ही सोया सॉस वरतून सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला हे हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला कलर चेंज झालेला दिसत असेल, मोबाईलमध्ये तेवढा कलर चेंज नाही दिसत आहे, पण ओरिजिनलमध्ये खूप ब्लॅक दिसतंय. तर यामध्ये सगळे सॉस घातलेले आणि जर तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो सॉस घातला तरी चालेल. आता मी याच्यामध्ये हे नूडल्स टाकते, बघा तरी राहिलंच खाली. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय छान. तर आपले नूडल्स तयार झाले छान. तर चला चला रे मंडळी.
बेबी, कसं झालंय भूमी?
छान झालंय.
ज्ञानी, कसं आहे?
छान. खाल्लंच नाही झालं. खूप छान.
तू सांगू मी त्यातलं.
खूप छान आहे.
याच्यावर थोडासा सॉस टाकते, म्हणजे जास्त तिखट नाही होणार. आई, खूप छान आहे.
तुला पण टोमॅटो सॉस हवाय का? सांभाळून टाक दीदी, हा एकदम पडेल नाही. तुम्ही टेस्ट करा ना,
ज्ञानू एकदम छान झाले आहे, खूपच छान आहे. तुला आवडलंय का?
सॉस टाकून तर अजून छान वाटतंय.
मस्त लागतं.
छान लागतंय ना? व्हेजिटेबल पण खायचे सगळे. हा, तर सगळ्यांना तर आवडलंय आणि ज्याने त्याच्या त्याच्या आवडीचं सॉस घेतलेलं आहे. भूमीने आणि ज्ञानेशने टोमॅटो सॉस घेतला होता आणि यांनी घेतला सोया सॉस. तर चला मी टेस्ट करून बघते आता. तर सॉस थोडा कमी झाला होता, म्हणजे ज्ञानेशचे पप्पा म्हणत होते की थोडा अजून टाकून घे, म्हणजे अजून छान टेस्ट येईल, म्हणून मग सोया सॉस अजून ॲड केला मी. तर खरंच त्याची भन्नाट चव झाली होती. आणि दोघं मुलांनाही मी आधी जे दिलेलं होतं तेच खात होते. आणि खरं तर त्यांना सोया सॉस नाही असला तरी चालेल, पण त्यांना टोमॅटो सॉस चालतो चालतो. आणि सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या आवडीचा सॉस घेतलेला होता. यांना सोया सॉस, मुलांनी टोमॅटो सॉस आणि मला आवडतो तो शेजवान चटणी, तर मी शेजवान चटणी घेतली होती एक्स्ट्राची. तर आता बघा हे मिक्स झाल्यानंतर खूप छान टेस्ट आली होती. तर अशी सोपीच सोपी रेसिपी आहे नूडल्स, तर घरची खूप टेस्टी बनते, तर नक्की करून बघा. आणि आवडली तर आपली रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, आपले रेसिपी ब्लॉग खूप छान आपल्याला प्रतिसाद मिळतो, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर बघा आता मी टेस्ट करून बघते, तर यामध्ये सोया सॉस जास्त नाही आहे, आधी जेवढा मी घातलेला होता तेवढाच आहे, पण नॉर्मलही मला खूप आवडतं, तसंही छान लागतो, खूप छान झालं होतं. आणि आता मला अजून खूप सारी कामं होती आणि दिवसभरात आम्ही काही बनवलं नव्हतं मुलांना, तर मग पोट भरून ते खातील, कारण पोरांना जर दुपारी परत काहीतरी खायला दिलं तर मग संध्याकाळचं ते जेवण करत नाही. तर मी यांच्या ताटामधलं थोडंसं टेस्ट करून बघत होते की कसं झालं आहे म्हणून, सोया सॉस जास्त एक्स्ट्राचा घालून. तर म्हटलं मग अजून तुम्हाला काही पाहिजे का, तर मग नाही म्हटले, खूप छान टेस्ट बॅलन्स झाली म्हणून. तर खूप सोपं आहे नूडल्स बनवणं आणि झटपट पण होतात. फक्त काय पाहिजे तर व्हेजिटेबल पाहिजे. तर यामध्ये फरसबीसुद्धा घातली जाते आणि कांद्याची पात. तर माझ्याकडे जेवढं अवेलेबल होतं तेवढंच मी यामध्ये घातलं.
तर आता सगळं खाणं पिणं वगैरे आवरून झालंय आणि घर पण म्हणजे ओटा पण किचन ओटा एकदम क्लीन झालंय. हे बघा, सगळं स्वच्छ आवरून ठेवलंय मी आता. आणि ते भांडं दिसतंय त्यामध्ये दही लावलेलं आहे. आणि हे जे आहे तर हे मी कशासाठी घेतलंय तर चला दाखवते. तर आपल्याला करायचे आहेत कामं. पापड बघू बरं काही निघतं का,
हम्म.
काही निघतं का बघू म्हटलं.
नाही.
तर आम्ही आलो होतो गच्चीवरती आणि या डाळी ज्या आहेत त्या वाड्यात घातल्या होत्या मी. आता उन्हाळा एकदम कडकडीत आहे, तर म्हटलं चला जे वाळवण आहे ते व्यवस्थित वाळवून घेऊ आणि चाळणी गाळणी करून ठेवून देऊ, म्हणजे त्याला कीड वगैरे नाही लागणार म्हणून मग म्हटलं चला. आणि एवढा अंधार झाला होता, म्हणजे 9 वाजले होते तरी बघा डाळ अगदी गरमच होती, गच्ची अगदी फार तापली होती. तर म्हटलं चला हे भरून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तेवढ्यात मुलं आले आणि बघा त्यांची मस्ती चालू झाली.
खाली सांडली ना तर बघा दोघं पण.
इथं काहीतरी हलतंय.
ए भूमी.
नाही नाही, तू नाही उतरू जोरात.
मम्मी बघ, इथं काय हलतंय. तुझ्या हात हलतोय.
तर बघा आज काम झाली होती आणि बघा हे जे आहे चाळणी ते माझ्या अन्नामधली होती आणि स्टीलची चाळणी आहे, तर यामधले 4-5 चाळणी आहे, तर याच्याने वेगवेगळ्या प्रकारचे धान्य काढून होतं आणि स्टीलचे असल्यामुळे मला धुवूनही ठेवता येतं. तर या डाळीमध्ये काही जास्त घाण नव्हती म्हणून मग आतबाद मी काढली आणि भरून ठेवायची होती. आणि एवढा अंधार पडला तरी डाळी गरमच होती आणि गच्ची खूप तापली होती. तर आज मी तुम्हाला दाखवलं नूडल्सची रेसिपी आणि खूप सोपी रेसिपी आहे आणि चवीला छान लागते, तर नक्की करून बघा. आपली रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हो, शेजारी बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा. बाय.